या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं अं, तुमचा आडनाव काय? बकली मामा निवडणूक अर्ज भरणार आहे. सध्या वंचित बहुजन आघाडीची काय परिस्थिती आहे जालना जिल्ह्यामध्ये?
सर्वप्रथम तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एक छोट्याशा गरीब कुटुंबातील धनगर समाजाच्या लेकराला उमेदवारी दिली. त्या ठिकाणी मी असं मानतो, ही उमेदवारी धनगर म्हणून मला एकट्याला नसून ह्या ठिकाणच्या अठरा पगड जातीच्या बहुजन समाजाला ही दिलेली उमेदवारी आहे.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अं, जालना जिल्ह्याचे विद्यमान खासदार रावसाहेब पाटील दानवे हे म्हणजे अं, विद्यमान खासदार आहे समजा, त्यांच्या त्यांच्या पुढे खूप मोठं आव्हान असणार आहे तुम्हाला, त्याबद्दल काय सांगणार?
आणि मी त्यांच्या आव्हानाला मी नाही मानत, कारण त्यांचं आव्हान आता ह्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या समोर टिकणार नाही. याचं कारण असं आहे, ह्या ठिकाणची जी सत्ता आहे ती जालन्यामध्ये फक्त घराणेशाही पुरती त्यांनी मर्यादित ठेवली आणि ती घराणेशाही मोडीत काढून ही सत्तेचं सामाजीकरण ह्या जालना जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
त्या
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
त्या त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, भारतीय जनताकडून रावसाहेब दानवे निवडणूक लढणार आहे, काँग्रेसकडून कल्याण काळे आणि मराठा समाजाकडून मंगेश साबळे निवडणूक लढणार आहे, त्यामुळे आपले चौरंगी लढत होणार, त्यामुळे कुठेतरी परिणाम होईल.
या तिघांना अंगावर घ्यायची ताकद यावेळेस वंचित बहुजन आघाडीची.
त्यानंतर अ, क काही दिवसा पहिले जे महाविकास आघाडी यांनी म्हणजे वंचित बहुजन आघाडी समजा सत्तेमध्ये घेण्यासाठी समजा प्रचंड वेगाने हालचाली सुरू होते समजा, म्हणजे सामील करा म्हणून, पण बाळासाहेब आंबेडकर यांनी समजा ऐनवेळी आपली भूमिका जाहीर केली, त्याबद्दल काय सांगा?
बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे, सत्ता गरजेची नसून अगोदर सामाजिक परिवर्तन होणं गरजेचं आहे. ज्या दिवशी सामाजिक परिवर्तन होईल त्या दिवशी आपण नक्कीच सत्तेत जाऊ. ज्या ठिकाणी जर आंबेडकरांना आणि वंचित बहुजन आघाडीला जर त्या ठिकाणी मान सन्मान जर व्यवस्थित नसेल, जर मानापानाचं जर त्या ठिकाणी जर किंमत नसेल, तर अशा पक्षासोबत आम्हाला काही लढण्याची, त्यांच्यासोबत जाण्याची आमची इच्छा नाही. कारण काँग्रेसने स्वतःची एक ताकद ओळखावी. ज्या महाराष्ट्रामध्ये इतका मोठा पक्ष आपण म्हणतो, एकही त्यांचा खासदार नाही. राष्ट्रवादी खिळखिळ झालेली आहे, शिवसेना ह्या ठिकाणी हतबल झालेली आहे आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची प्रचंड ताकद आहे. त्याकरता आम्ही स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढत आहोत.
त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, रावसाहेब पाटील दानवे सहाव्यांदा लोकसभा निवडणूक लढत आहे, पण तीस वर्षातून ते खासदार पाहिलं असं आपल्या जालना जिल्ह्याचा विकास झाला का?
मग ते विकास झाला नाही याचसाठी ह्या पैलवानाला साहेबांनी ह्या मैदानात उतरवलं.
ह्या जालन्याच्या जनतेचा विकास नाही केला त्यांनी, पण त्यांच्या नात्यागोत्यातले जे सगळे सोयरे आहेत, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांचा निश्चितच त्यांनी विकास केला. विकास कोणाचा केला? एकतर सर्व सर्वात प्रथम स्वतःचा केला, नंतर आपल्या मुलाचा केला, नंतर आपल्या मुलगीचा करायला निघले. आणि ह्या ठिकाणी जनतेने ओळखावं, जे कल्याण काळे वारंवार फुलंब्रीतून पडतात आणि तेच नेहमी इथं विलास आवताडे किंवा कल्याण काळेच ह्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरतात. मला मी असं मानतो की ह्या ठिकाणी ते नात्यागोत्याचं राजकारण करू लागले. तुझा पडला तरी तो आमचाच आणि जो जिंकून आला तरी तो आमचाच. पण ह्या अर्थाने या ठिकाणी आत्तापर्यंत खरी निवडणूक कधी झाली नाही. आता ह्या वेळेस ह्या ठिकाणी खरी निवडणूक होणार आहे, कारण त्यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीनं आव्हान दिलेलं आहे.
त्यानंतर प्रश्न त्यानंतर शेवट शेव शेवटचा प्रश्न असा आहे, पंधरा वर्ष झाले राज्यात समजा दुष्काळ पडलेला आहे, त्यानंतर अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार झाले, त्यांच्या हाताला काम नाही आहे, अनेक कंपन्या या ठिकाणी गुजरातला गेलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मग ह्या प्रश्नाचा जाब म्हणूनच ह्या जालन्याची जनता ह्या वेळेस येणाऱ्या तेरा तारखेला तेरा तारखेला वंचित बहुजन आघाडीला मतदान करून चौदा तारखेला वंचित अंगावर गुलाल उधळून रावसाहेब पाटलाला ह्या ठिकाणची तरुण घरी बसवण्याचं काम करणार आहे.
धन्यवाद.